वाजवतील हो. आजपर्यंत या महारवाड्यामध्ये कुणी येत नव्हतं. माणसाची सावली देखील, आमची सावली देखील पडली तरी विटाळ व्हायचा, एवढी वाईट परिस्थिती आमची होती. त्याही लोकांना दोन कान नाक होते, पाय होते, हात होते, आम्हालाही तेच होतं, माणसंच होत होतो आम्ही, पण त्या माणसांना माणूस म्हणून किंमत नव्हती. आणि मग एक महामानव जन्माला आला. हजारो वर्षापासूनची जी गुलामगिरी होती, धर्ममार्तंडांनी जे तुमच्या आमच्यावर नियम लादले होते, हजारो वर्षापासून तुम्हाला आम्हाला जे अधिकारच नाकारले होते, ते बाबासाहेबांनी एका झटक्यामध्ये राज्यघटना लिहून मोकळे केले. तुम्हाला आम्हाला सांगितलं जातं दोन वर्ष अठरा महिने अकरा दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिण्यासाठी कष्ट घेतलं, पण आयुष्यभर बाबासाहेब झगडले, आयुष्यभर बाबासाहेबांनी अभ्यास केला, वेगवेगळ्या परिस्थितीचा अभ्यास केला, वेगवेगळ्या ठिकाणी गेले, अनेक देशामध्ये गेले आणि बाबासाहेबांनी इथल्या जातीचा धर्माचा अभ्यास केला. आणि केवळ महार, मांग, मातंग, ढोर, चांभार यांनाच नाही तर हटकर, धनगर, माळी, वाणी, कुणबी, मराठा या देशामध्ये जो माणूस म्हणून जन्म